नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
दिंडेगाव खून प्रकरणातील तिन्ही आरोपी जेरबंद, स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाची कारवाई. लातूर तालुक्यातील गातेगाव हद्दीमधील दिंडेगाव पाटी परिसरात 10 सप्टेंबर रोजी किरकोळ भांडणावरून काही तरुणांनी मिळून लाकडी दांड्याने एका तरुणाच्या डोक्यात, तोंडावर मारहाण करून निर्घृणपणे खून केल्याची घटना घडली होती. याबाबत गातेगाव पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्ह्याचा तपास गातेगाव पोलीस करत होते. सदरचा गुन्हा घडल्यापासून आरोपी फरार होते. ते आपले राहण्याचे ठिकाण सतत बदलून पोलिसांना गुंगारा देत होते. त्यामुळं पोलिसांच्या हाती लागत नव्हते. पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांनी गुन्ह्यातील आरोपीचा शोध घेण्यासाठी मार्गदर्शन करून सूचना केल्या होत्या. पोलीस अधीक्षक सोमय मुंडे, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संजीवन मिरकले यांच्या नेतृत्वात स्थानिक गुन्हे शाखेचे पथक तयार करून गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेण्यात येत होता. दरम्यान सदर पथकाला मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार दोन आरोपी रेणापूर फाटा ते दर्जी बोरगाव जाणाऱ्या रोडवर एका कॉम्प्लेक्सजवळ लपून बसल्याची माहिती मिळाली. त्यावरून सदर पथक तात्काळ तेथे पोहोचून अतिशय शिताफीने संशयित आरोपी ऋषिकेश अशोक लोमटे वय 25 वर्ष, तुकाराम साहेबराव यादव वय 24 वर्ष आणि प्रीतम अण्णाराव हजारे वय 21 वर्ष हे तिघेही राहणार कासारजवळा, तालुका लातूर यांना 11 सप्टेंबर रोजी दुपारी 2 वाजण्याच्या दरम्यान जेरबंद करून गातेगाव पोलीस ठाण्यात आणलं. गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस ठाणे गातेगावचे पोलीस अंमलदार पाटील हे करत आहेत. सदरची कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली व स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संजीवन मिरकले यांच्या नेतृत्वातील पथकातील पोलीस अंमलदार रामहरी भोसले, प्रकाश भोसले, राजेश कंचे, चालक पोलीस अंमलदार केंद्रे, सायबर सेलचे पोलीस अंमलदार देवडे, तर पोलीस स्टेशनचे गातेगावचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर सानप, पोलीस उपनिरीक्षक जाधव, पोलीस अंमलदार शेखर गिरी, केंद्रे, पतंगे, गुराळे आदींनी केली आहे.